नमस्कार, GS9 news मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. दिनांक 22/12/2024 रोजी कर्मावर तुमचं जीवनाचं अधिष्ठान अवलंबून आहे. आमदार प्रतापुरी महाराज. धुळे जिल्हा प्रतिनिधी गोकुळ देवरे. जिल्ह्यातील शिंदखेडा तालुक्यातील तामथरे जाती, धर्म, पंथ, उच्च नीच या बाबी पलीकडे असलेले आपले सत्कर्म आपल्याला जगण्याचा आनंद देते. या सत्कर्माला धर्म संबोधले जाते. हा धर्म सर्वांनी जोपासला पाहिजे असे प्रतिपादन राजस्थानमधील तारतारा मठाचे महंत पोखरणाचे आमदार प्रतापुरी महाराज यांनी तामथरे येथील संकल्पित श्री श्री राधाकृष्ण प्रेम मंदिराच्या कटिशिला पूजन प्रसंगी बोलताना केले. लोकसहभागातून तामथरे गावात उभारण्यात येत असलेल्या प्रतिवृंदावन तथा श्री राधाकृष्ण प्रेम मंदिराचे कटिशिला पूजन आमदार प्रतापुरी महाराजांच्या हस्ते संपन्न झाले. यावेळी रामकृष्ण मिशनचे राष्ट्रीय अध्यक्ष राजश्री कुंवरसिंह नरुक्का साहेब, वृंदावनचे महंत कौशल किशोर महाराज, माजी संरक्षण राज्यमंत्री डॉक्टर सुभाष भामरे, दोंडाईचा येथील उद्योजक सरकार साहेब रावल आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. देशात साकारत असलेल्या 4 शक्तिपीठांपैकी तामथरे एक महत्त्वाचे शक्तिपीठ असणार असल्याचे राजश्री कुंवर राजेंद्रसिंह नरुक्का साहेब यांनी यावेळी मार्गदर्शन करताना सांगितले. पैसा कमवण्यासाठी सर्वच प्रयत्नशील असतात, पण त्याला अध्यात्माची जोड आवश्यक असायला हवी. मी शेतात राबतो, उद्योग क्षेत्रात योगदान देतो, त्यांच्या जोडीला माझी धर्मपत्नी ईश्वराचे नामस्मरण करून सत्संग जोपासते, म्हणून आमचे कुटुंब सुजलाम सुफलाम असल्याचे सरकार साहेब राऊळ यांनी श्रोत्यांना मार्गदर्शन करताना सांगितले. मंदिराचा कळस चढवण्याचे भाग्य मला मिळेल अशी मी अपेक्षा व्यक्त करतो, असे म्हणत सरकार साहेब राऊळ यांनी मंदिराचा कळस चढेपर्यंत दरमहा 1 लाख रुपये देणगी देण्याची घोषणा केली. कार्यक्रमाच्या सुरुवातीला श्री श्री राधाकृष्ण प्रेम मंदिर संस्थानचे मार्गदर्शक ज्येष्ठ पत्रकार महेश बाबा घुगे यांनी मंदिर उभारण्यामागची संकल्पना सांगितले. मोठ्या शहरात धनाढ्य उद्योजक लोकांच्या मदतीने असे प्रकल्प उभे होत असतात, पण तामथरे सारख्या छोट्या गावात शेतकरी, गावकरी लोक सहभागातून हा प्रकल्प साकार झाल्यास तो महाराष्ट्रातला पथदर्शी ठरेल, असे हे महेश बाबा यांनी सांगितले. सुरुवातीला श्री श्री राधाकृष्ण प्रेम मंदिर बांधकाम समितीचे अध्यक्ष रवींद्र सेठ राजपूत यांनी उपस्थित मान्यवरांचा यथोचित सत्कार केला.
2008 में, 2013 में राजनीतिक दृष्टि से मुझे कहा चुनाव लड़ो, 2-3 सीटें निकलेगी आपके कारण. मैंने कहा नहीं. 2018 के अंदर जब चुनौती आई तब स्वीकार की. वो ये थी कि राजस्थान की 200 विधानसभा हैं, 199 सीटों की घोषणा हो गई. एक जहां मैं चुनाव लड़ा वहां प्रत्याशी कोई तय नहीं हो रहा था भारतीय जनता पार्टी से.
क्योंकि जो सामने था वो हारने की स्थिति में किसी से था ही नहीं. 25-30 वर्षों से एक छत्र अपना काम कर रहा था और सबको, प्रजातंत्र को खत्म करके परिवार तंत्र को पनपा रखा था उसने. अपने धर्म का वो भी धर्मगुरु था, है अभी भी. और परिवार तंत्र इतना पनपाया कि पंचायती राज से लेकर के कैबिनेट मंत्री तक उसके एक घर आंगन से ही बनते थे सारे. 2018 के अंदर मुझे कहा कि चुनाव राष्ट्र और धर्म के लिए आपको जाना पड़ेगा. सज्जनों, डॉक्टर साहब, मैं 200 किलोमीटर दूर गया मेरे निवास से, 200 किलोमीटर दूर गया और 300 किलोमीटर लंबी विधानसभा है, एक स्टेट आ जाता उसके अंदर. और मुझे दिन मात्र 9 मिले, 9 दिन में चुनाव लड़ना है, कोई व्यवस्था नहीं, राजनीतिक जानकारी नहीं, बूथ मंडल ब्लॉक नाम ही नहीं सुने थे. परंतु राष्ट्र धर्म के कहा, इदम राष्ट्र इदम न मम है, मुझे यदि आवश्यकता है तो मैं सब मर्यादाएं छोड़ के जाऊंगा. गया, जनता ने वो लाड प्यार और समर्पण और भाव दिया कि उनको हमने जनता के सहयोग से घर बिठाया कि ये प्रजातंत्र है, प्रजा ही राज करेगी.
आदरणीय महाराज जी, हमारे क्षेत्र में आपका स्वागत है और आपकी वाणी से सबको प्रभावित किया है. त्याचप्रमाणे व्यासपीठावर सरकार साहेब आहेत, आमचे मार्गदर्शक राजश्री कुंवर राजेंद्र सिंह नरुला साहब, परमपूज्य कौशल्य किशोर ठाकूर महाराज, आराधना सोलंकी, करणी सेना, महेंद्रजी महाराज, रवी सेठ, जयपाल सिंग गिरासे, महेश पाटील, परमेश्वरम राजपूत, सन्मान्य व्यासपीठ, मोठ्या संख्येने जमलेल्या माता भगिनींनो, ज्येष्ठांनो आणि मित्रांनो, खरं तर त्यांच्या नंतर बोलणं योग्य नाही, पण या निमित्ताने मला अभिमान वाटतो. तामथरे हे आमच्या जिल्ह्यातलं गाव आहे, आमच्या मतदारसंघातलं गाव आहे आणि तामथरेच्या लोकांनी हा इतिहास घडवून टाकलेला आहे. कारण हे जे भव्य मंदिर, भव्य वास्तू निर्माण होती आहे, याची दखल संपूर्ण महाराष्ट्रात घेतली जाईल. आणि महाराजांनी सांगितल्याप्रमाणे, सरकार साहेबांनी सांगितल्याप्रमाणे आपल्या सगळ्यांचा सनातन धर्म आहे. तुमच्यासाठी, आमच्यासाठी, सगळ्यांसाठी राष्ट्रप्रेम सर्वोच्च आहे. तुमची आमची सगळ्यांची इच्छा आहे की भारत विश्वगुरु व्हावा.
कारण ही भूमी आहे छत्रपती शिवाजी महाराजांची आहे, ही भूमी आहे वीर महाराणा प्रतापांची आहे. आणि त्यांचा आदर्श घेऊन मगाशी कोणतरी म्हटलं की आमचा झोपलेला हिंदू जागा होईल, झोपलेला लोकसभेला होता, विधानसभेला जागा झालेला आहे. प्रश्न राजकारणाचा नाही आहे, प्रश्न देशाचा आहे. आणि जेव्हा देशाचा प्रश्न येतो आणि देशविरोधी शक्ती यांना जर कधी बळ मिळत असेल तेव्हा तुमचं आमचं कर्तव्य आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या वेळेस, राणा प्रताप यांच्या वेळेस दुश्मनाला तलवारीने उत्तर द्यायचे. या लोकशाहीमध्ये तलवारीने उत्तर द्यायची गरज नाही. एकच मंत्र दिलेला आहे आपल्याला, एक है तो सेफ है, बटेंगे तो कटेंगे. याच्यासाठी तुमच्याजवळ ताकद लोकशाहीने मताच्या याच्यातनं दिलेली आहे आणि ते तुम्ही विधानसभेला करून दाखवलं, म्हणून तुमचा मनापासून आभार. महेश बाबांनाही की पवित्र तीर्थक्षेत्राचा रजिस्ट्रेशन करून त्याचा ब किंवा कोणता घेता आलं तर केंद्रातनं टुरिझम डिपार्टमेंटकडनं जे काही मदत लागेल ते करायचा मी प्रयत्न करेन. आणि या सगळ्यांच्या आशीर्वादाने तुमचे आमचे नेते आता कॅबिनेट मंत्री झाले राज्यात, त्यांच्या मागे लागून राज्यातनं आपल्याला काय मिळता येईल ते मिळू. आणि निश्चितच या तुमच्या चांगल्या कार्यात खारीचा वाटा उचलण्याची आमची सगळ्यांची तयारी आहे. पुनश्च शुभेच्छा. हे आपलं कार्य सिद्धीत जाईल याविषयी मला काही शंका नाही. मला बोलवलं त्याबद्दल ऋणी आहे आणि मी स्वतःला भाग्यवान समजतो. या पवित्र कार्याच्या ठिकाणी मला येता आलं, तुमच्याशी हितगुज करता आलं आणि इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.